जयकुमार गोरेंच्या कार्यकर्त्यांचा एकच वादा, माढ्यात फक्त रणजितदादा. घड्याळाच्या चिन्हावर मतदान न करण्याचा घेतला निर्धार.
फक्त घड्याळाच्या चिन्हावर आम्ही मत देणार नाही, ही माझ्या कार्यकर्त्यांची भूमिका आहे. ज्यांना ज्यांना वाटतंय संजय शिंदेचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी हात वर करा. आहे का कोण? आहे का कोण? आणि ज्यांना ज्यांना वाटतंय रणजित निंबाळकरांना मदत करायची त्यांनी हात वर करा. हात वर ठेवा, हात वर ठेवा, हात खाली यायचं ना, हात वर ठेवा.
Online Batam YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात प्रथम पहा.
एकीकडे राष्ट्रवादी तर दुसरीकडे भाजप. मला सांगा, संजय शिंदेना मदत करायची का? खालून आवाज आला, अजिबात नाही. मग कोणाला? एकच वादा, माढ्यातून फक्त रणजितदादा, असा एकच सूर कार्यकर्त्यांमध्ये गुंजला. काँग्रेसचे आमदार जयकुमार गोरे यांचा संवाद मेळावा मंगळवारी माणमध्ये पार पडला. यावेळी राष्ट्रवादीच्या विरोधात काम करण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी व्यासपीठावर येऊन हजारो कार्यकर्त्यांना अभिवादन केले. यावेळी रणजितसिंह मोहिते पाटीलही उपस्थित होते.
एका बाजूला राष्ट्रवादीचा उमेदवार आहे, दुसऱ्या बाजूला भाजपचा उमेदवार आहे. पक्षाचे आमचं काही देणं घेणं नाही, पक्षाचे आमचं काही देणं घेणं नाही. आम्ही कुठल्या पक्षाला मतदान करणार नाही, फक्त घड्याळाच्या चिन्हावर आम्ही मत देणार नाही, ही माझ्या कार्यकर्त्यांची भूमिका आहे. समोर रणजित निंबाळकर उमेदवार आहे. रणजित निंबाळकरांच्या माझ्या मैत्रीचं, रणजित दादाच्या माझ्या मैत्रीचं किंवा या रणजित दादाच्या माझ्या मैत्रीचं अख्खा मतदारसंघाला माहिती आहे. पण रणजित दादा माझ्या घरातला माणूस आहे, माझा मित्र आहे, माझा सहकारी आहे, म्हणून त्याला मत दिलं पाहिजे ही भूमिका आमची अजिबात नाही. हा कुणी माझ्यासोबत उभा नव्हता तेव्हा हा रणजित निंबाळकर माझ्यासोबत उभा होता. माझ्या चांगल्या वाईट सगळ्या प्रसंगात हा रणजित निंबाळकर माझ्यासोबत होता. जेव्हा माझ्या घरातलं कोण माझ्यासोबत नव्हतं, माझ्या पक्षातलं कोण माझ्यासोबत नव्हतं, तेव्हा हा रणजित निंबाळकर माझ्यासाठी कोर्टात उभा होता. रात्रीचा दिवस करून माझ्यासाठी जिथं शक्य आहे तिथं पोहोचत होता. ती भूमिका घेऊन काम करत होता. म्हणून त्याला मदत करावी ही भूमिका नाही, पण मत कुणाला आपण देणार आहोत.
त्या रणजित निंबाळकरांचे वडील हिंदूराव नाईक निंबाळकर जेव्हा खासदार होते आणि जेव्हा कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष होते तेव्हा या ओरमोडीचा पाया, ओरमोडीची लढाई, संघर्ष तुम्ही बघितलाय, त्या माणसाने केलेला संघर्ष बघितलाय. असा एकमेव खासदार या सातारच्या मातीत निर्माण होऊन गेला की ज्याला मान खटावच्या मातीत पाणी पाहिलं पाहिजे असं वाटलं तर तो हिंदूराव नाईक निंबाळकर होते, त्यांच्याशिवाय दुसरं कोण नव्हतं. त्या हिंदूराव निंबाळकरांचा हा पुत्र आहे, माझा मित्र हा नंतर, ज्याला मातीत पाणी यावं असं वाटतं असा हा पुत्र, असा माणूस आहे. दोन माणसं आपल्या समोर आहेत, एका बाजूला संजय मामा आहे. भाजपविषयी मी इथं काय बोलणार नाही, माझी भूमिका, माझं मत वेगळं असू शकतं. कदाचित मी सांगितलं की मी काँग्रेसवर नितांत प्रेम करणारा कार्यकर्ता आहे, गांधी कुटुंबावर नितांत प्रेम करणारा मी कार्यकर्ता आहे. पण ह्यावेळी एक वेगळा निर्णय, भूमिका घ्यायची वेळ आली आपल्यावर. वेगळा निर्णय मी सांगणार नाही, तुम्ही निर्णय घ्यायचा. निर्णय जयकुमार गोरे नाही घेणार, निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. आणि ज्याला ज्याला वाटतं संजय मामाचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी हात वर करायचा आहे. कॅमेरामॅन असतील तर इकडे हात करा. ज्याला ज्याला वाटतंय संजय शिंदेचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी हात वर करा. आहे का कोण? आहे का कोण? आणि ज्यांना ज्यांना वाटतंय रणजित निंबाळकरांना मदत करायची त्यांनी हात वर करा. हात वर ठेवा, हात वर ठेवा, हात खाली यायचं ना, हात वर ठेवा. रणजित दादा तुम्ही वर या. सगळ्यांनी हात वर उभे राहा सगळ्यांनी. खाली बसा. आता सांगतो हा निर्णय, खाली बसा सगळे. हा निर्णय तुम्ही घेतलाय, हा निर्णय तुम्ही घेतलाय आणि या निर्णयासोबत मी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या क्रमांकावर संपर्क करा. 9321997413.